नमस्कार मंडळी, आज प्रत्येक स्त्रियांनी हा व्हिडिओ पाहिलाच हवा. स्त्रियांच्या भरपूर आजारावर रामबाण रेसिपी आज आपण मस्त महिनाभर टिकणारी खमंग खरपूस अशी रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी तयार करताना वापरला जाणारा पदार्थ सगळ्यांच्याच आरोग्यासाठी भरपूर फायद्याचा आहे. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत मस्त अशी खमंग जवसाची चटणी. चला तर मग इथं मी घेतलेला आहे 1 कप जवस. जवस हे आपल्याला नीट करून घ्यायचं आहे. त्यामध्ये खडे वगैरे असतील तर व्यवस्थित आपल्याला नीट करून नंतर वापरायचे आहेत. एक मोठा कप मी जवस घेतलेला आहे. मंद आचेवर आपल्याला भाजत राहायचं आहे. भाजलेले हे कसे ओळखायचे तर जवस हे आपलं तडतड असा आवाज यायला लागतो किंवा तडतड अशी उडायला लागतात, त्यानंतर आपले जवस भाजले असे समजू शकता. 2 ते 3 मिनिट आपल्याला असंच मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. फुल गॅसवर अजिबात भाजायचे नाही, मंद गॅसवरच आपल्याला जवस भाजून घ्यायचे आहेत. स्त्रियांच्या भरपूर समस्यावर किंवा आजारावर हा रामबाण उपाय म्हणून काम करतो. जवसाचं सेवन केल्यानं कॉन्स्टिपेशन होत नाही, पोट साफ राहतं, केस गळतीवर हे रामबाण उपाय म्हणून काम करतं. त्यानंतरने आपण 2 मोठे चमचे तीळ घेतलेले आहेत. आता थंडीचा महिना चालू होतो, थंडीसाठी तीळ हे उपयुक्तच आहेत आणि तिळाचे सुद्धा भरपूर गुणधर्म आहेत, त्यामुळे आपल्याला तीळ सुद्धा ॲड करायचे आहेत. जर का तुम्ही नाही केले तरीही चालेल. मोठे 2 चमचे मी तीळ घेतलेले आहे आणि तीळ सुद्धा आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहेत. तीळ सुद्धा भाजल्यानंतरनी तडतड असे व्हायला लागतात, त्यावर तुम्ही समजू शकता की तीळ सुद्धा भाजलेत. कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्याचे काम करतात. जवसामध्ये सांधेदुखी विरोधात गुणधर्म असतात. मधुमेहग्रस्तांसाठी, संधिवातासाठी, स्किनसाठी, हृदयासाठी अतिशय उपयुक्त गुणकारी घटक यामध्ये आढळतात. जवस हे अख्खे खाऊ शकत नाहीत, कारण की शरीर आपलं तेवढं पचवू शकत नाही, त्यामुळे त्याच्या आपण चटणी किंवा पूड करूनच खायचे आहेत. जवस प्रभावाने उष्ण आहे आणि औषधी गुणधर्माने परिपूर्ण आहे. त्यानंतरने आपण इथं एक अर्धा चमचा तेल घेतलेलं आहे. तेल जास्त वापरायचं नाही, नाहीतर आपली जास्त दिवस चटणी टिकणार नाही. त्यानंतर 6 लसणाच्या छोट्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक मूठ भरून आपण कढीपत्ता वापरलेला आहे. जर का तुम्हाला कढीपत्त्याची क्वांटिटी जास्त ठेवायची असेल तर कढीपत्ता तुम्हाला आधी उन्हामध्ये वाळवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हे काढून घेऊयात आणि थंड झाल्यावरच आपल्याला चटणी करून घ्यायची आहे. गरम असताना आपण चटणी वाटणार नाहीत, नाहीतर ते आपली चटणी एकदम बारीक होणार नाही. थंड झाल्या आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. हे तुम्ही चटणी खलबत्त्यामध्ये करून घेतली तरीही चालेल. त्यानंतर आपण चवीनुसार त्याच्यामध्ये तिखट आणि मीठ ॲड करणार आहोत. एक मोठा चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे.
आणि नंतर एक अर्धा चमचा मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. स्त्रियांच्या आरोग्यासाठी तर उत्तम हा गुणधर्मी पदार्थ आहे. नक्की तुम्ही सुद्धा करून ठेवा. आता थंडीचा महिना चालू होतो, तर दोन्ही तीळ आणि जवसाची चटणी एकत्र मिक्स करून आपण हे अशा पद्धतीने चटणी तुम्ही बनवून ठेवा आणि रोजच्या आहारामध्ये 2 चमचे तुम्ही नक्की ठेवा. आपण मिक्सरमधून चटणी वाटून घेऊयात. बारीक अशी आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे आणि एका बंद डब्यामध्ये आपल्याला हे भरून ठेवायचं आहे. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि नक्की ह्या पद्धतीने तुम्ही महिनाभर टिकणारी खमंग रेसिपी एकदाच बनवून ठेवा. धन्यवाद.